विनोद विनोद शिवाजी कागदे.
विनोद शिवाजी कागदे.
हम्म.
गाव कुठलं?
दहिफळ.
अं, तालुका
कळंब.
आणि जिल्हा कुठला आहे?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद आहे का? तुझी जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याऐंशी, म्हणजे आता वय तुझं बेचाळीस आहे बरं का.
ते ते बे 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 तीन.
तो लहानपणापासून असाच का?
हा, आता ते
काय च लहानपणी रांगला का नाही?
नाही.
नाही का?
नाही, बसत बसत होतो पण ऑपरेशन केलं लातूरीला.
ऑपरेशन केलं की काय झालं?
पडलो पालतच.
हां, म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं नाही म्हणायचं आहे का नाही?
हम्म. हम्म, नाही हो.
हम्म. तुला बोलता येतं, ऐकू येतं स्पष्ट? हां, आहे का नाही?
हम्म. हम्म.
अं, लक्षात राहतात का लोकांची नावं? लक्ष लोक लक्षात राहतात का?
होय.
राहतात.
होय.
बरं. फक्त चालता येत नाही एका जागेवर बसून.
हम्म. हम्म.
व्यवस्थित कागदी.
गाव दहिफळ.
दहीपूर.
तुमच्या मुलाची अशीच अवस्था आहे का? कधीपासून आहे? लहानपणापासून आहे का?
लहानपणापासून आहे.
त्याचा आज वय बेचाळीस आहे, म्हणजे जन्मल्यापासून असतं तर म्हणजे अं, चाळीस एक्केचाळीस वर्ष झालं ते एका जागेवर बसूनच आहे असं.
हो. एका जागेवर बसून ऑपरेशन केली तर ती चौकट बांधलेलंच की
हम्म, हम्म. प्लास्टर केलेलं.
प्लास्टर दोन्ही पाय इसमून गेलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याचं काय ती नाड्या बी गेल्या, काय कुठं काय झालं बंद.
हम्म, हम्म, हम्म.
इसरल्यावर काय केलं.
आता सध्या तुम्ही बसूनच, तुमचं वय झालेलं आहे.
हो, बसून काय, मी तर हेतून हिथं सुद्धा नाही, रस्ते वाटावर सुद्धा नाही
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही दोघं बसूनच.
बसून.
मग अं, हे कसं आहे गारा, म्हणजे तुमच्या घराचा घरप्रपंच आहे कसं चालतंय? उदरनिर्वाह कसं चालतंय काय?
काय जायची पगार येते त्याच्यावर.
पगार हे जे कधी झाली?
ते झाली दोन एक महिना झाला.
म्हणजे दोन एक महिन्याची पगार आलेली नाही म्हणायचं.
नाही आलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग ती झाली पहिली, त्याच्यावर नाही.
हम्म. म्हणजे तुमची मालकीण कामाला जाते तेव्हा घर चालतंय चांगलं, खायला ते व्यवस्थित.
हो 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 हो.
हम्म.
तर रोज रोजानं जातात.
रो रोजानं हो.
हं, हं. त्यांचं वय किती आहे?
कुणाचं?
मालकिनीचं साठ पासष्ट आहे का?
असेल की.
हं, हं. तुमचं वय किती असेल आता? सत्तर ऐंशी?
सत्तर तर असेल.
हं.
एका ठिकाणी एक कवी म्हणतो, हात पाय नाहीत म्हणून मी कमजोर का समजावे, मिळालेल्या सुंदर माझ्या जीवनाला मी शापित का समजावे, घेऊन या कुबडीचा सहारा मी हिमतीनेच जगावे, संकटासमोर हरणारा भेकाड मी का म्हणून व्हावे. जन्म कसा घ्यावा हे आपल्या हाती नाही. असाच एक दिव्यांग व्यक्ती धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील दहिफळ या गावातील विनोद शिवाजी कागदे हा युवक बेचाळीस वर्षाचा असून गेल्या बेचाळीस वर्षापासून तो धरणीवर खेळून आहे. त्याला स्वतःचं काहीच करता येत नाही. त्याचे आईवडील त्याला सांभाळतात. शिवाजी कागदे हे त्याचे वडील असून ते सत्तर ते पंच्याहत्तर या वयातील आहेत. तसेच त्याची आई पासष्ट वर्षाची आहे. ती रोजंदारीने कामाला जाते. एकुलता एक मुलगा.